तर चला, कितीही वेळा कार्ड टाकली तर बाबा आज मला 9 कार्ड देत आहेत आणि 9 नंबर माझा लकी नंबर आहे, त्यामुळं मी ते टाळू शकत नाही आहे. एकदा टाळून बघितलं, एवढ्या साऱ्या कार्डातनं परत परत 9 कार्डच पडत आहेत. तर चला, काय त्यांची इच्छा असेल आज 9 कार्डाची ते आपण बघूया. माझ्या या हातापासून सुरुवात करा, 1 ते 9 नंबर धरा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 आणि 9. तर रेडिंग करूया 9 नंबरचे, 9 नंबर कार्ड बाबा आपल्याला काय काय सांगत आहेत. जे कोणी पहिल्यांदा बघत असेल त्यांच्यासाठी ओम साईराम. आपल्या याच चॅनलप्रमाणे एस ज्योतिष कट्टाचप्रमाणे छोटीशी आशा आणि सारिका लाईफस्टाईल हे आपले चॅनल आहेत. सारिका लाईफस्टाईलला आज दुपारी 2:30 वाजता लाईव्ह आहे. ज्यांनी भाग घेतला आहे त्या सगळ्यांनी जरूर या आणि नाही घेतला त्यांनी बघायला जरूर या, म्हणजे पुढच्या वेळची छान छान बक्षिसं तुम्हाला सुद्धा मिळतील. तर चला सुरुवात करूया. आज बाबा काय म्हणत आहेत विचारा आपल्या बाबांना एखादा प्रश्न, किंवा आपल्या गुरूंना विचारा किंवा देवाला विचारा, कुणालाही विचारा, बाबा उत्तर देणार आहेत, परमेश्वर उत्तर देणार आहे आपल्याला, त्यामुळे प्रश्न विचारून घ्या. तर चला, कार्ड नंबर 1 काय म्हणत आहेत बाबा हे आपण आता बघूया. तर हे बघा, कार्ड नंबर 1ला बाबा काय म्हणत आहेत, तर बाबा म्हणत आहेत वर्तमान में जीना है, कल की भ्रांती है, केवल आज मौजूद है. बाबांना हे सांगायचंय तुम्हाला की फक्त आजच्या लाईव्हचा विचार करा, उद्याचा <laughs> विचार करू नका, वर्तमानमध्ये जगा, 2:30 ते 5 जीवनाचा आनंद घ्या, ताईबरोबर राहा, मैत्रिणींबरोबर राहा, परिवाराबरोबर राहा, आपल्यासारखा परिवार कुठेही नाहीये, तर त्याचा आनंद घ्या. म्हणजे वर्तमान में जीना सीखो, वर्तमान म्हणजे 2:30 ते 5, त्यामुळं वर्तमान में जीना सीखो आज बाबांनी हेच कार्ड दिलेलं आहे. कार्ड नंबर 2 काय सांगत आहेत बाबा आपल्याला? ध्यान कीजिए, जप कीजिए, प्रार्थनाएं कीजिए. तुमचं मन नक्कीच अस्वस्थ असणार आहे, त्याशिवाय हे कार्ड तुम्हाला आलं नाहीये 2 नंबरच्या लोकांना. तर थोडासा जप करा, ज्याचा कोणाचा तुम्हाला आवडत असेल त्याचा, थोडंसं ध्यान करा, म्हणजे तुमचे प्रश्न तुम्हाला सुटतील आणि तुमचं मन हे प्रसन्न होईल. कार्ड नंबर 3 काय म्हणत आहेत बाबा? रंज और आनंद, रंज और आनंद, उदासी और खुशी एक ही सिक्के के दो पहलू है. आत्ता मी एवढी स्माईलमध्ये आहे, हसत आहे, पण लाईव्हमध्ये कुणीतरी येऊन मला रडवू पण शकतं. त्याचाच अर्थ आहे एका शिक्क्याचे 2 बाजू आहेत, एकाच बाजूचा कधी विचार करू नका, दोन्ही बाजूचा विचार करा. दुःख येऊ दे नाही तर आनंद येऊ दे, स्वतःला सक्षम बनवा, दुःखाशी सुद्धा लढा आणि सुखाला सुद्धा आपलंसं करा.
चला, कार्ड नंबर 4 काय म्हणत आहेत बाबा? भरोसा, श्रद्धा, सबुरी. धैर्य रखिए, धीरज रखिए. आपके पास उत्तर ना हो तब भी इंतजार कीजिए और भरोसा रखिए. हे सुद्धा मी आज उत्तर तुम्हाला आजच्या लाईव्हबद्दलच सांगेल की बाबा तुम्हाला सांगत आहे, श्रद्धा आणि सबुरी घ्या, तुमच्यासाठी योग्य आहे. ती साडी मी तुम्हाला नक्कीच देणार आहे. त्यासाठी गरज आहे श्रद्धा आणि सबुरीची. म्हणजे तुमच्या आयुष्यात कुठलाही दुसरा प्रश्न असो, त्यासाठी गरज आहे तुम्हाला थोडीशी श्रद्धा आणि थोडीशी सबुरीची. तर चला, पुढचं कार्ड म्हणजे कार्ड नंबर 5. तीन मंत्र. अच्छी सोच रखिए, अच्छे शब्दों का उपयोग कीजिए और अच्छे कार्य कीजिए. आज नहीं तो कल यही सब आपके जीवन में लौट के आएगा. देखो, बघा, चांगली कामं करा, चांगल्या शब्दांचा वापर करा, त्याचबरोबर कर्म चांगली करा. नाही तर आज नाही तर उद्या जे तुम्ही वाईट काम कराल ते तुमच्यापाशी पलटी हे होणारच आहे. म्हणून सतत कर्म चांगली ठेवा, म्हणजे कर्माची आपल्याला भीतीच राहत नाही की हे आपल्यावर उलटून येईल, असं काहीच होत नाही. माझ्या आवडीचं कार्ड आलं, कार्ड नंबर 6, आणि मी धरला पण होता 6. तर कार्ड नंबर 6 काय उत्तर देत आहेत बाबा? आप अकेले नहीं है, मैं सदा आपके साथ हूँ, हर स्थिति में आपके साथ हूँ. तर बाबा तुमच्याबरोबर कायम आहेत, माझ्याबरोबर कायम आहेत, आपल्या परिवाराबरोबर कायम आहेत. तुमच्या श्वासाश्वासात बाबा आहेत, तुमच्या सुखादुःखात बाबा आहे. पण बाबांपाशी एकच गरजेचं आहे की त्यांच्यावर सोडून द्या. बाकी देव गुरु काय सांगतात हे मला माहीत नाही, पण माझे बाबा दुनियेत असे एक आहेत की त्यांनी 11 वचनं आपल्या भक्तांना दिलेली आहेत आणि त्यातलं एक वचन पहिलं असं आहे आणि ते मी अनुभवतीये गेले 4 वर्ष की फक्त शिर्डीत या आणि सगळी दुःख माझ्यापाशी सोडून जावा, मी बघतो तुम्हाला काय हवंय आणि काय नको ते. त्यांचं पहिलं वचन आहे. तर त्याचप्रमाणे बाबा आज सगळ्यांना सांगतायत किंवा मला तरी निदान सांगतायत की आप अकेले नहीं है. बाबांनी मला उचलून घेतलंय म्हणजे काय, तर ते आजच्या लाईव्हला माझ्या बरोबर आहेत. मला कुणीही त्रास देऊ शकत नाही जिथं मी बाबांच्या पाशी सुरक्षित आहे. वाव, चला, सहावं सातवं कार्ड ज्यांनी हे केलं आहे त्यांना आलं आहे बघा. जे काही तुमच्या आयुष्यामध्ये अपनी स्मृतियों, परेशानियों और चिंताओं को छोटे निर्मल कीजिए, शुद्ध कीजिए. ज्या काही आत्ता तुमच्या मनात घृणा आहेत, काही विचार आहेत, निगेटिव्ह विचार आहेत, जळण आहे, एकमेकाबद्दलची जळकुटेपणा आहे किंवा ही वाईट, ती वाईट, ती वाईट, ती वाईट, ताई वाईट आहे, आमचं बुकिंग झालं नाही, हे जे काही असेल तिथं कट क्लिअर कॅन्सल मारा. फार सुंदर कार्ड आहे आणि फार सुंदर याच्या मागचा मंत्र आहे की ज्यावेळी आपण निगेटिव्ह विचारांच्या थिंकिंगमध्ये शिरतो त्यावेळी चटदिशी डोक्यात आणून देतात बाबा कट क्लिअर कॅन्सल. म्हणजे जसं एखादा फोटो आपल्याला आवडला नाही तर आपण पटदिशी डिलीट मारतो, त्याचप्रमाणे जे विचार मनात येतात त्याला डिलीट मारायला शिका. 2 मिनटं खूप विचारात गुंतलाय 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 आणि मग तुम्हाला वाटतं बापरे आपण किती वेळ हाच विचार करतोय. त्या दिवशी त्यावेळेला एक फोनचा डिलीटचं बटन समोर आणायचं, त्या कचऱ्याच्या डस्टबिनमध्ये ते विचार टाकून द्यायचे आणि स्वतःला म्हणायचं cut clear cancel, cut clear cancel. पटकन त्या विचारातनं आपण बाहेर येतो. तर तेच बाबा आज सांगत आहे, ज्यांच्या डोक्यात वाईट विचार येत असतील किंवा विचारचक्रात गुंतत असाल तर तेच. अति सुंदर कार्ड, अति सुंदर कार्ड, म्हणजे स्वतः मोदीजींचं सुद्धा हे आवडीचं कार्ड आहे, एवढं सुंदर कार्ड. हमारा केवल अच्छा होना पर्याय नहीं है, दृढ़ और निश्चयी बनना ही सब कुछ है. तर दृढ निश्चयी बना म्हणजे थोडक्यात लक्षात घ्या की एक निश्चय असतो आपला. माझ्यावरनं घ्या, दुसऱ्यांची उदाहरणं काही मला माहीत नाही, माझ्यावरनं घ्या की मी एक ठरवलं होतं की यावेळी पाडवा स्पेशल झाला पाहिजे. तुम्हाला माहिती आहे कितीतरी कामं, ब्रेसलेटची कामं, सगळं माझ्या मागं अगदी तुफान चालू होतं. त्यात माझं आजारपण होतं, घरची जबाबदारी आहे, येणं जाणं आहे, लाख भानगडी आहे, पॅकिंगला कुणी नाही, दाजींचे लग्न चाललेत, अनिकेतचे लग्न चाललेत. तर या सगळ्या परिस्थितीत सुद्धा मी दाटून या सगळ्याला तोंड देऊन काम करत आहे. ह्यालाच म्हणतात दृढबणीय. बाबा हे शिकवतात आपल्याला, जे काम करताय त्याच्यावर प्रेम करा, कष्ट करा, चांगलं वागा, मी तुमच्या पाठीशी आहे, काही कमी पडत नाही, भरपूर कष्ट करा, जे काही काम करताय ना त्याच्यावर जीव ओतून प्रेम करा. मी ते करते, सांगते तुम्हाला की मी 16 ते 17 तास तुम्हाला देत असते की माझ्या डोक्यात फक्त आपला परिवार असतो, फक्त आपलं आपलं असतं आणि मला काम करण्यामध्ये खूप आनंद मिळतो. मी आजारी असू दे, मी काही असू दे, मी ऑफिसवर येत नाही असं कधी होत नाही. घरी होते तरी माझा टॅब घेऊन मी बसणार नाही असं कधी होणार नाही. मला कुणी काहीही बोलू दे, डॉक्टर जरी म्हटले ना आराम कर, तरीसुद्धा माझं त्यांना एकच वाक्य असतं, मला आराम फक्त माझ्या मनाला आराम तिथंच मिळतो जेव्हा मी माझ्या मैत्रिणींशी संवाद साधत असते, मी त्यांचं काम करत असते. म्हणजे हा काय आहे माझा दृढ निश्चय आहे की मला काहीही होऊ दे, मी परिवारासाठी काम करत राहणार. त्याला म्हणतात दृढ निश्चयी. आणि प्रत्येकानं लक्षात घ्या, आपलं काम मग ते स्वयंपाकाचं असू दे, नाही तर आपल्याला मोठी मोठी कामं करावी लागतात. आज बिझनेस वुमन आपण आहोत, तर त्यासाठी सुद्धा कष्टाची तयारी ठेवा. काम देणारा देव बसलाय, पण आळस करणारे तुम्ही बसलाय. जर आळस केला तर काम मिळणार नाही, काम पूर्ण होणार नाही. तुम्ही कामाला भरपूर वेळ द्या. काम एक अशी गोष्ट आहे की ती आपल्याला खुशी देते, ना की दुःख देते. तुम्ही जेवढा वेळ कामाला द्याल तेवढं काम तुम्हाला डबल प्रॉफिट देईल किंवा आनंद देईल. कुणाला प्रॉफिट हवं असतं, कुणाला मनाचा आनंद हवा असतो. जे हवं असेल ते त्यांना नक्कीच मिळेल. हेच बाबा दृढ निश्चय बनिये याच्यातनं सांगत आहेत. बघा, अजून एक कार्ड आलं आज, नववं कार्ड, म्हणजे माझा नंबर जो आहे 9, त्याचं कार्ड आलं. कृपा. अपने आत्मा के स्तर पर चुनी हुई जीवन की योजना को ईश्वर कृपा समझिए और स्वीकार कीजिए. बाबांनी मला सांगितलं होतं, जे मी तुम्हाला आज गिफ्ट देणार आहे हे मला बाबांनी सांगितलं होतं की जनतेला, तुझ्या परिवाराला या गोष्टीची खूप गरज आहे, त्यामुळं ती गोष्ट तू जनतेला दे, हे मला त्यांनी सांगितलं होतं. आणि त्याबरोबर त्यांचे आशीर्वाद म्हणजे मला कुठं कमी नाही पडणार आहे, कारण मी बाबांच्या जवळ आहे. मी करत राहणार, तुम्ही घेत राहायचं आणि बाबांनी देत राहायचं. जोवर बाबा मला देत आहेत तोवर मी तुम्हाला देणार, हे मात्र माझं सगळ्यांचंच, म्हणजे तुम्हाला देव देत राहील तर ते देण्याची सुद्धा हे ठेवा, नियत ठेवा स्वतःची की तुम्हाला बाबा 10 रुपये मिळाले आहेत, तुमच्या खिशात आत्ता 10 रुपये आहेत, पण कुणीतरी तुम्हाला रुपया मागते तर त्या 10 रुपयातला मी रुपया कसा देऊ याचा विचार नका करू. त्या माणसाला जर गरज असेल तर त्यातला रुपया द्या, तुमच्याकडं 10 रुपये लगेच माघारी द्यायला ते बसलेले आहेत. तर या ह्याचा उत्तर तेच आहे, 9 नंबरचं ते आहे. फक्त तुम्ही योग्य मार्ग स्वीकारा आणि योग्य मार्गानं सगळं करा. तर चला, कसं वाटलं आपलं कार्ड रीडिंग हे मला जरूर सांगा, छान छान कमेंट करा. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत ओम साईराम.